नाव आहे तुमचं विघ्नहर्ता, बरोबर आहे, पण तुमची गलती नाही ना. माईक किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. असं लेकरायचं आहे, ज्याच्या घरात जास्त लेकरं पैदा आहेत. काही काही लोक पोराईसाठी पोरी पैदा करते भसाभस. काय चाटता बाबू? अरे, मुला मुलीमध्ये अंतर पाळू नका. ते आम्हाला आज सावित्रीबाई, जिजाबाई, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई, आम्हाला अहिल्या देवीकडून ते शिकायचं आहे. माता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरानं नवरा मेल्यावर, तुम्हा महिलांना, तू बोलू नको आता, उठून देईन मी, इज्जती केली न पायाखाली घेईन मी तुले. मी पोलीसवाल्याला आवाज देईन, तुले अदरतार दोन पोलीसवाले उचलून नेतील. आता आवाज नको करू तुम्ही. एक जण तर शांत आहे, ते रुईखेड वरून आले आणि तुम्ही दोघं गडबड करून राहिले. तुमची इज्जत केली ना म्या, मी इज्जती करतो, पतिव्रता हो मी, पायाखाली तुळून टाकीन मी तुले. आता तू समजून घे, आवाज बंद कर. आता जर आवाज काढशील तर मी तुझ्या उरावर येऊन पडीन. अरे, सत्याच्या वाटी गेलं तर काय होते मालूम नाही का अमरावती जिल्ह्यावाले? विठ्ठला विठ्ठला. आवाज नाही करायचा. तिथं येऊन माईक मारीन मी. कारण मला खराब करणाराले मी बक्षत नाही. मला भाऊ मेला 12 ऑक्टोबरले, तर म्या त्याची मय्यत ॲम्ब्युलन्समध्ये टाकली आणि रडत रडत मी नागपूरले गेलो. माई माय मेली 21 फरवरीले. मा माईची मय्यत म्या, मला माझ्या मुलाचा फोन आला, डॉक्टर धर्मपालचा, "बाबा, आई मरण पावली, तुम्ही वर्धेवरून परत या." म्हटलं, कीर्तन झाल्याशिवाय येत नाही. मी गाडगे बाबाच्या रक्ताचा आहो, मी तुकडोजी बाबाच्या विचाराचा आहो, मी फुले शाहू आंबेडकराची अवलाद आहो. कारण माझा विचार आहे अंधश्रद्धा निर्मूलन. मी महिलांना तेच मानतो. मी आज मला आनंद का झाला, अहिल्याबाई होळकराच्या जन्माच्या निमित्तानं आपण धनगर समाजच नाही, इथं 18 पगड जातीचे लोक आहेत, इवन मुसलमानही इथं आहेत, दुसऱ्या धर्माच्या बायाही आहेत. का आल्या तुम्ही? सत्यपाल, मी तर परतवाड्यात येऊन गेलो ना, ऋषी भाऊ चौधरी त्यांच्या वाढदिवसावर माझं कीर्तन झालं. बच्चू भाऊ आले नव्हते त्या दिवशी, परंतु त्या दिवशी मी येऊन गेलो. माझा धोतरखेडला सुद्धा कार्यक्रम झाला. धोतरखेडला शुभम खेरडे मित्रमंडळ धोतरखेडा, धोतरखेडलाही कार्यक्रम झाला.
एका दारूवाल्यानं माझ्या खांद्यावर हात ठेवला तर त्या शुभम चौधरीनं 5 लाता मारल्या त्याले, एक मारली थोबाडीत की साल्या आमच्या महाराजच्या खांद्यावर हात ठेवतो तू. म्हणून मी तुम्हाला अगोदर सांगितलं, एक जण कधी ते हागे पाटील आहेत, कुठं गेले पाटील? हागे पाटील गेले वाटते. पाटील, पाटील याले चेहरा दाखवा तुमचा. या, हे माझ्यासोबत होते, या ना हो.
या, या.
पाटील असल्यावर येत ना याले. धन्यवाद. हे मालूम आहे आज काय काय ड्युटी आहे तुमची? या पाटील साहेब.
या, समोर, समोर या.
हे क्वालिफाईड लेकरू आहे, ग्रॅज्युएट आहे.
माईक एक माईक.
दारू नाही पेत, रेमंड मध्ये नोकरीवर आहे. तुम्ही आज काय ड्युटी देऊन राहिले सांगा बरं, म्हणजे त्याच्या लक्षात येऊन जाईल.
आणला, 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 आणला. हा, घ्या घ्या माईक घ्या तो.
हा, तोच घ्या, तो चालू झाला पाहिजे टाइमवर.
हा.
सेवा, सेवा महाराजाची.
तुमच्याकडे कोणती सेवा दिली?
हा, महाराजाची संरक्षण.
मला संरक्षण आलं लक्षात? या भावाचा असा हात पडला तर तो सोल्युशन होते, म्हणून शांत. धन्यवाद. यायले एक पुस्तक द्या. महाराज तुम्हाला चाकू मारले होते मुंबईत, म्हणून आज मी तुम्हाला धक्का लागू देणार नाही. पण मी लघवीले गेल्यावर म्हटलं पाटील तुम्ही थांबा, हे मराठा मार्ग घ्या. Thank you.
टाळ्या.
बस बस, नाही नाही नाही, मला पाया लागणं आवडत नाही माय मावल्यांना. मगाशी आई माय मावल्या माझ्या पाया लागल्या नाही बापा. तुम्ही शिवाजी महाराजाची आई आ, तुम्ही तर अहिल्याबाई होळकर आ, तुम्ही तर बाबासाहेब आंबेडकराला जन्मास आणणाऱ्या भीमाबाई आ, तुम्ही तर सावित्रीबाई फुले आ. येळकोट येळकोट
येळकोट येळकोट जय मल्हार झाला, धनगर कुळामध्ये अवतार, झाली लोकांची लोकमाता अहिल्यादेवी होळकर.
अरे अहिल्या देवी पती गेल्यानंतर सती गेल्या नाही. जिजाबाई पती गेल्यानंतर सती गेल्या नाही. तुम्ही महिलांनी डोक्यातून अंधश्रद्धा काढा. बाबरे, लहान लहान मुलं कीर्तन ऐकायला आले. अ बाई तू ये बर, एक मिनिट, पुस्तक नोट दे. दोन पैकी एक घेते काय बाई? दोन पैकी एक घे बरं.
मागचे बोलू नका.
नोट घे एक तर पुस्तक घे, दोन पैकी एक घे.
एका ऐक.
कोणाला निवडून द्यायचं आहे तू ठरव. हा
वड, काय पाहिजे तुला? वड वड ना मग घे, हात लाव.
घे ना.
टाळ्या.
या, अरे बेटा बेटा, बाळा बाळा, नाही मग बस हे घेऊन जाय ना. मला काय लोक देतात ना.
त्या खुर्चीवर बसेल आहे ते पोरग, त्याले दे. ते हे खुर्चीवर बसून आहे ते तू तोही म्हणते मले नाही पाहिजे, तोही पैशात विकणारा नाही बाबा. टाळ्या वाजवा. बसा. ओ बाई, नेन पुस्तक. तू गाडगे बाबाचं नेन बेटा. हिच्या कपड्या लत्त्यावरून इरिगेशन वाल्याची पोरगी दिसते. हे काही शेतकऱ्याचं बियाणं दिसत नाही. बाई इरिगेशन दिसून राहिली. नाही तर आमच्या वावरात जाणाऱ्या बायाले 3-3 महिने फॅरेन लवलीची भेट नाही होतो. तुले पॉन्ड्स पावडर कधी भेटतच नाही. घे माय, धन्यवाद. तुझ्या मम्मीले ऐकू दे गाडगे बाबा. लोकाईले अमरावती जिल्ह्यात संत गाडगे बाबा झाले. आणि परतवाड्यात एक बाई मेली. काय ना मेली सांगा बरं एखाद्या बाईनं. साडी देतो तुले, सप्रेम भेट, सत्कार करतो. उभ्या राहा.
हा, माहीत
कशानं मरण पावली? एक मिनिट. हॅलो. ते बाई देवाच्या दरबारात मेली परतवाड्यात. कारण काय झालं?
हा.
कलश यात्रेमध्ये गेली होती ती.
कलश यात्रा.
हा, कलश यात्रा. हा.
आपण श्रद्धांजली करू, देऊ त्या बाईले.
माईक जोड घ्या.
कलश यात्रेत आणि महाराज रथात आणि बाया
पायदळ. बाया पायदळ.
आपण श्रद्धांजली, ते माई देवाच्या दरबारात गेली.
ओम शांती.
हा, ओम शांती. श्रद्धांजली त्या आईला. म्हणून यायले तशी गरज नाही, हे इरिगेशन आहे बाई.
हा.
खाऊन पिऊन तब्येती चांगली आहे. आपण एखाद्या घरी, एखाद्या बरं कोरडवाहू बाया बसेल मांग आहे.
उभ्या राहा, उभ्याच राहा.
या मोठ्या मोठ्या लोकांच्या बायका पुढे आल्या.
उभ्याच राहा.
आणि कोरडवाहू मांग. आता कोण्या बाईले इथून काही माई नजर चालत नाही, फेसबुक काही लक्षात येऊन नाही राहिलं. भारत माता की हे मुलगी आहे या दोघीच्या मधात पिवळ्या ड्रेसवाली, ये द्या.
जय. द्या. तिकडे पहा, दोघी तिकडे पहा. टाळ्या.
ओके. वंदन करीतो माय बहिणीला.
पुस्तक द्या.
तुम्हाला पुस्तक देतो गाडगे बाबाचं आणि एक तुकारामाचे अभंग.
बस बाले.
बसा ताई, आशीर्वाद देऊ काय? गळवा भर जल, सब समस्या का हल. पण ते बाई कशी काय मेली हे नाही समजलं मला. करा हात वर, गोपाला गोपाला.
गोपाला,
आम्हाला वाचावं लागेल. अरे, गळवाभर पाण्यानं कोणतंही दुःख दूर होणार
नाही.
आणि तुम्हाला गळवाभर जल कलश न्यायचा आहे तर एवढ्या उन्हात तानात नेत नका जाऊ, नाही तर मग.
जय हो कडू साहेब, आज जेवण तुमच्याकडून आहे. अहो पवार साहेब, तुमचंही चांगला पवार आहे बाबा, चांगला पावर आहे. राजेंद्र भाऊ राऊत, ओके. समस्त धनगर परिवाराकडून स्वागत. आज एकटा सत्यपाल नाही, एक रामपाल आहे, एक माझा गुरुबंधू संदीप पाल आहे. आता परवा कीर्तन झालं यायचं, हे आहे तर रामपाल. आणि हे माझ्या आश्रमातले आता नवीन पाल पैदा होऊन राहिले, उभे राहा. हे पोरग सुंदर कीर्तन करते बाबा. माझ्या आश्रमात दरवर्षी मी संस्कार वर्ग घेतो. उभा राय. हेही झाकण चांगलं भजन म्हणते. हे राय रे उभा. हे कोणाचं पीस आहे, कोण्या कंपनीचं बियाणं आहे तू? हे वर्गात 55 पोरं होते बाबा माझ्या. आणि तुमच्याही मुलाबाळाले पाठवा. आज मुला मुलीला शिक्षणाची गरज आहे, पण तुमच्यातून एखादी अहिल्याबाई पैदा झाली पाहिजे. बसा. जशी माई बहीण नोकरी नाही म्हणून चहा पाणी भजे विकून प्रपंच चालवला. आता मुलगा क्लासेस घेते, दुसरा मुलगा पानठेला चालवते आणि त्याची सून ग्राम ते काय म्हणतात,
बोला पवन काय?
हो तलाठी, तलाठी आप्पाच्या काय म्हणतात ना ते तलाट्याच्या हाताखाली, हा कोतवाल, ते त्याची सुनई कोतवाल आहे. म्हणून महिलांनी आत्महत्या कधी करू नका, आपल्या परिस्थितीला घाबरू नका. अहिल्याबाईंना आता बच्चू भाऊन सांगितलं ना आम्हाला, माझ्या माय मावल्यांनो, महिलांची फौज तयार केली. महिलांची फौज तयार करून त्या पेशव्याले सांगितलं, तू आमच्या हातानं हारला तर तुही बेइज्जती आहे. अरे माणसानं माणसाले थापड मारली, चप्पल मारली, जोडा मारला, काही नाही वाटत, पण बाईनं जर चप्पल मारली तर त्या माणसाची बेइज्जती होते. आताही दोन महाराज जेलमध्ये आहेत बायाच्या लफड्यात. दिन में अगरबत्ती, रात में जबरदस्ती. आणि माझा महाराज, माझा तुकडोजी बाबा आजही जिवंत आहे बाबू. तुकडोजी बाबा तुमने
भारत जगा दिया था, वह बात खंजरी का दिल को लुभा लिया.
म्हणून तुकडोजी महाराज गुरुदेव सेवा मंडळ, पूज्य तुकाराम दादा गीताचार्य.
रोटी बाबा तुमने
आज
भारत जगा दिया.
अहिल्याबाईच्या जयंतीनिमित्त कीर्तन आहे, पण आज तुकाराम दादा गीताचार्य त्यांची जयंती पुण्यतिथी आहे बाबू. आजच्या दिवशी तुकाराम दादा मरण पावले. तुकाराम दादानं या तळेगावच्या जवळ त्याची पत्नी होती बाबू, तुळजापूरला 92 वर्षाच्या होऊन सरस्वताबाई मरण पावल्या. तुकाराम दादानं मरेपर्यंत बायकोले बायको म्हटलं नाही, माझं लग्न करू नका, पण जबरदस्तीनं त्याचं लग्न केलं. तर त्यानं बायकोले माय म्हटलं, पण सरस्वताबाईले बायकोचा अधिकार गाजवला नाही. आणि आपल्याला सुंदर बायको असून आपलं मन लागत नाही. त्या बाईले बसवा बरं खाली.
बरोबर.
ए बाई बसो.
बसा बसून जा.
ते बाय माणसाची नियत कुठं जाऊन राहिली. काही काम आहे काय तुमचं मांग पायाचं? दिल है की मानता केलीच का नाही नियत?
ये बेकरारी हो रही है, ये जानता भी नहीं.
अरे म्या गंमत म्हटलं, बाई खाली बस लगे.
ओ दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं.
मा भावाचा आवाज बाई सारखाच आहे. लय लोकायले वाटते महाराजनं बाई ठेवली काय, त्यातला काय मी हरामखोर महाराज आहो. मले मा माईनं सत्यपाल नाव ठेवलं. माझ्या भावा ते बाई या हागे पाटील याले उठला. म्या काय सांगितलं, तू डबल भादरला तर मी उठोय, नाही तर कीर्तन बंद करीन मी. हे पुस्तक उठ इथून, तू बाजून बस.
दूर दूर थोडं दूर,
तुले मालूम आहे मला 3 चाकू मारले तरी तर मी मेलो नाही.
थोडं दूर, शांततेनं, फक्त दूर दूर बसा.
जाय आप. आपल्याला इज्जत देणंही मी इज्जती करतो आणि बेइज्जती करतो. त्याला ऐकूनच नाही राहिला. त्याला वॉर्निंग दिली, त्याच्यापेक्षा म्हाताऱ्या बाया बसून आहे तिथं, 70 वर्षाच्या म्हाताऱ्या बाया बसून आहेत. काही काही बायाजवळ लहान लहान लेकरं आहेत, तरी त्याला लाज वाटत नाही. अरे चांदूर बाजारून आज कीर्तन ऐकायले मातुरकर दादा आले, त्याचे मित्र आले, न्हावी समाजाचे आहेत. आम्ही न्हाविक न्हाविक कटिंग करू या एक मिनिट,
बारीक बारीक आम्ही नाविक नाविक कटिंग करू बारीक बारीक, आम्ही नाविक नाविक कटिंग करू बारीक बारीक.
धन्यवाद.
ओके.
टाळ्या.
आपली कटिंगची दुकान सांभाळते आणि जीवन जगतात. आदर्श माणूस. दारू नाही, बिडी नाही, तंबाखू नाही, खर्रा नाही.
नाविक नाविक कटिंग करू बारीक बारीक.
बच्चू भाऊच्या गावचे आहेत बेलोरा.
आम्ही नाविक नाविक कटिंग करू बारीक बारीक. आम्ही नाविक नाविक कटिंग करू बारीक बारीक.
अरे होता जीवा म्हणून
वाचला. बोला पुढची शब्द.
बोला रे बाबा, होता जीवा म्हणून
वाचला.
शिवाची जात, जीवाची जात कोणती होती रे बाळा?
माहीत असलं बोला.
मालूम आहे? मराठा नव्हता, न्हावी होता. म्हणजे शिवाजी महाराजाले न्हाव्यानंही मदत केली. असं अहिल्याबाई होळकरानं, जात नव्हती अहिल्याबाईच्या डोक्यात, अहिल्याबाई होळकरानं मस्जिदी बांधून दिल्या बाबू. टाळ्या वाजवा. म्हणून
बोला ना कोणतं.
नाही गेला तो, तो गेला साहेब. त्याले मालूम नाही इथं पोलीसवाले आहेत, इथं धनगराचेच पोलीसवाले आहेत, कोणी मराठ्याच आहेत. आणि पोलीसचं काम आहे शांतता, जातीय सलोखा. पण हे काही काही दलिंदर आहेत, यायले आपल्या बायकाईची किंमत नाही, पैदा करून ठेवतात आणि मरून जातात. इथं विधवा बाई बसून आहेत. एखाद्या बाईनं उभं राहता काय, ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला आणि ती बाई उभी राहत नसल तर त्या बाईले बाजूच्या बायाईनं उभं करा, की तिला हिंमत द्या. ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला तिचा मी अहिल्याबाई होळकर जयंती कमिटी धनगर बांधवाकडून सत्कार करतो. एखाद्या बाईनं उभं राहा बरं, ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला.
तुमच्या जवळ बसून असतील तर उभं करा, उभं करा.
एखाद हिंमत न, तुम्हाला हिंमत धरावं लागत, कारण मले दाखवू द्या या पिदाळ्याले. अरे गावागावामध्ये 200-200 बाया विधवा झाल्या या पेण्याच्या पायी. मारवाडी पेते काय कोणता दाखवा बरं मले. अग्रवाल, राठी, गुप्ता नाही मिलेगा. आपलं बियाणं आवरतच नाही. एवढ्या मोठ्या लोकांत गडबड करूनच राहील तर हे दारू इतकी बेकार आहे. बीडी, तंबाखू, खर्रा, लग्नात फटाके फोडू नका. माझा ड्रायव्हर धनगराचं पोरगा आहे भाऊ, 22 वर्षापासून माझी गाडी चालवते.
आतापर्यंत मला धक्का लागला नाही. त्याचे बाबा सरपंच होते मागावचे, पण इमानदार माणूस बाबू. 5 एकर गेलं त्याच्या बापाचं. काहिंगे आडनाव आहे, देवीदास काहिंगे, राजेश देवीदास काहिंगे. पण मुलगा मस्त आहे, दारू नाही, बिडी नाही, तंबाखू नाही, खर्रा नाही. आणि लग्न कसं केलं मालूम आहे? मी धनगर बांधवांना विनंती करण, वधूवर परिचय मेळाव्याला मी दरवर्षी काशीराम भाऊ साबळे अकोटला धनगर समाजाचा वधूवर परिचय मेळावा घेतात. मी दरवर्षी राहतो. एखाद्या वेळेस तारीख लवकर कळवत नाहीत म्हणून नाही राहत. वधूवर परिचय मेळाव्यामुळं लोकांचे पैसे वाचतात. आणि लग्नात माझ्या धनगर बांधवांना, सर्व भावा बहिणींना, माझं लग्न कुठं लागलं मालूम आहे? धामणगाव गडी सामुदायिक.
सामूहिक.
तुकाराम दादा आणि तुळशीराम गिरेजीचं माझं लग्न लावलं. माझ्या लग्नाचा खर्च किती मालूम आहे? 150 रुपये. लग्नात फटाका नाही, डीजे नाही, नाही तर आपण डीजे वाल्याला शिव्या देतो, आवाज वाढव डीजे. या मायची शपथ, लुंगी डान्स, लुंगी डान्स. अरे दारव्हा पेते आणि डीजेच्या समोर लागते. बरं, डीजेचा एवढा आवाज, म्हाताऱ्या बाया घबरावतात. म्हणून माझी प्रार्थना आहे, लग्नामध्ये डीजे वाजवा, बाया माणसाई नाही नाचा, व्यायाम होते ना. मी काय नाचत नाही, मी नाचतो बाबू. डीजे वाजवत जा दादा, तुम्ही विघ्न हरता, पण लोकाईले विघ्न होईन असं करता नका, कमी आवाज ठेवत जा. महिला पुरुषांनी नाचा, नाचणं काही वाईट नाही. फक्त आपली पोरगी नाचली, कुणब्याची, तेल्याची, बौद्धाची, धनगराची, चांभाराची, माळ्याची, आपली पोरगी नाचली तर हे जातीयवादी लोक काय म्हणतात मालूम आहे? नाची आहे म्हणते, नाची, त्याची पोरगी नाची आहे असं. म्हणजे आपली बहुजन समाजाची पोरगी नाचली तर नाची, आणि यायची नाचली तर हिरोईन.
मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12.
काऊन रे बाबा? आता आम्हाला जातीयवाद डोक्यातून काढायचा आहे भाऊ. म्हणजे गरीबाच्या पोरीचा हात धरला तर पुऱ्या जिल्ह्यात बोंब, दौंड्या देऊ.
शंकराची पोरगी दिलप्यानं नेली हो. गरीबाची पोरीचा हात धरला तर पुऱ्या जिल्ह्यात बोंब. आणि यायच्या पोरीचे कधी 2 विड्रॉल झाले इरविन मध्ये. तुम्हाला समजलं काय विड्रॉल म्हणजे? माझ्या पप्पानं पुढचं नाही म्हणत, रिकाम्या जागा भरा. बाबू, सत्यपालनं ज्या गोष्टी भोगल्या ना, माझं कीर्तन पोथी पुराणावर नाही, मी मरेपर्यंत मांडणार नाही. मी मांडीन गाडगे बाबा, मी मांडीन ग्रामगीता. हे ग्रामगीता जीवनाचं कल्याण करणारी आहे. मी चरित्र मांडील अहिल्याबाई होळकरांचं. अरे 18 पगड जातीवर प्रेम करणाऱ्या अहिल्याबाई, आपल्या सासऱ्याचं राज्य सांभाळणाऱ्या अहिल्याबाई. आज त्या देवीच्या जयंतीनिमित्त तुम्हा महिलांना, मुलींना हिम्मत न जगा. नवरा दारू पिऊन मेला म्हणून तुम्हाला आत्महत्या करायची गरज नाही. तुम्ही हिम्मत न जगा. मुलींनाही अहिल्याबाई, जिजाबाई, रमाबाई, भीमाबाई यायचा आदर्श घ्या. आणि मुलीनं गलत कदम टाकू नका. आजकाल परतवाड्यात तर किती लफडे झाले बाबू, अचलपुरात झाले. तुम्ही पाहताना आज मायबापाची इज्जत पोरा पोरीनं राखा. वेळ कमी आहे, शॉर्टकट मध्ये आम्ही 3 पाल आहो. रामपाल यायचंही एकदा 10-10 मिनिट. सत्यपालवर तर या परतवाडा अचलपूर्ण मला गॅरंटी वाटते 50 कार्यक्रम आहे अचलपुरात झाले. मला असं वाटत नाही एकही गाव सुटलंच. महाराष्ट्रात 17,000 गावात गेलो मी. म्हणजे मला रामापूर बेलजनं बनवलं. कवठा पुऱ्या गावामध्ये फिरलो मी. मुसलमानही माझ्या कीर्तनात, हिंदूही राहतात, बौद्धही राहतात. अरे लहान लहान लेकरं घेऊन बाया आल्या. ज्या बाईनं लहान लेकराले सोबत आणलं कडेवर, त्या बाईनं उभं राहा.
लेकराच्या आईनं,
लेकराच्या आईनं
उभे राहा एक मिनिट.
आहे, छोट्या लेकराला घेऊन आली आई एखादी, राहणं उभे आहे.
एक जण उभे राहा लवकर, हा, त्या राहिल्या.
या ताई तुमचा सत्कार करू दे,
येऊन जा इथं.
तालुक्याची धनगर समाजाची मंडळी एकत्रित आली आणि हा एवढा कार्यक्रम ठेवला. या ताईचा सत्कार करा. दोघं तिघ मंडळाचे या या माय
वात्सराले चाटते जवा जाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माया, दिसते माझी माया अंबरुणा.
अरे आपल्या मुलाला घेऊन, आपल्या चिमुकलीला घेऊन मी आयोजक मंडळीला विनंती करतो, या आईचा साडी देऊन सत्कार करा.
या ना. बोलो राष्ट्रमाता पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट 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 येळकोट.
विजय असो. जय मल्हार. जय मल्हार.
हा,
आया बाया सांगत होत्या होतो जमाना. तिकडे पाहता काळात मायचा मावाटला होता पिठामध्ये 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माया, दिसते माझी माया.
तिकडे कॅमेरा चालू आहे. हे पिवळ्या तिकडे हे कसं आलं? बस खाली चाल होय तिकडे बस. ज्याच्या पोटात आहे त्यानं गडबड करू नये. लहान लहान लेकरं घेऊन अहिल्याबाईची जयंती साजरी करण्याकरता आला. जे नवरा बायको बाहेर गाऊन आले त्यानं या एक मिनिट. म्हणजे नवरा बायको शेजारणीले आणलं त्यानं येऊ नका, कारण आजकाल बायकाईवर प्रेम कमी करते आणि शेजारणीवरच जास्त करते.
बाहेर
आणि विचारलं तर दिल तो पागल है.
दिल दीवाना है, दिल तो पागल है, दीवाना है.
आपलं चरित्र सांभाळा. जे बाहेर गाऊन नवरा बायको आले त्यांनी एका जणानं या आपल्या पत्नीले घेऊन आहे काय पब्लिक मध्ये कोणी बसलेलं ज्यानं आपल्या पत्नीला सोबत आणलं आहे? कोणी मायका लाल तुम्ही आणलं काय?
माणसापैकी एक जण उभे राहा. हा, हे आहे, या
क्या बात है. कार्यकर्त्यानंच जर बायको घरी ठेवली तर काय कार्य करता?
या समोर
पण तुम्हाला धन्यवाद द्यावा लागेल. काय आडनाव?
या, या समोर या.
राजेंद्र भाऊ राऊत. द्या मॅडमना आवाज.
हा हा, माईक घ्या, माईक घ्या, माईक नाव घ्या.
तुम्ही फक्त या,
हा, माईक घ्या ना,
तुम्हीच सांगा ना, नाव घ्या.
नाव घ्या ना, बोला.
मीना राऊत.
या म्हणा, या.
आल्या ना, तेरा नाम लिया.
ओ तुझे याद लिया, तेरा नाम लिया, तुझे याद लिया,
धन्यवाद. आम्ही रामाले पाहिलं नाही, आमचे राम तुम्ही आहे. आमच्या सीता ह्या आहेत. देव शेवटी माणसातच आहे. पण लेकरं किती आहेत, मुलं बाळ राऊत साहेब?
माईक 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 घ्या ना.
मला दोन मुलं आहेत. माझा मुलगा BTech आहे. आता सध्या तो पुण्याला म्हणजे कम्प्युटर इंजिनियर आहे तो. तर त्याला मी या कार्यक्रमाला पुण्यावरनं मुद्दामून बोलावलेला आहे. हा कार्यक्रम पहा, म्हणजे धनगर समाजाचा कार्यक्रम कसा असते.
बीटेक म्हणजे काय? या म्हाताऱ्या बायाले काय मालूम आहे बीटेक? यायले फक्त तेवढं मालूम आहे वळाच्या भोवती चक्रा मारा. अव बाई, वळाच्या भोवती चक्रा मारत की वळाले पाणी देत?
गरज आहे वळाले पाणी द्यायची राऊत साहेब.
आणि
म्हणून हे बाई बी शिकलेली आहे. आणि तुमची लय परिस्थिती बिकट होती, आता वनवास होता, हे लग्न झालं तेव्हापासून तुमची आवक वाढली.
एकदम बरोबर, एकदम बरोबर,
आणि आता ताईच्या नावावरही बँकेत बॅलन्स आहे. खरं सांगा मायच्या शपथ.
बिलकुल आहे. आणि माझ्यापेक्षा जास्त आहे.
मग आता मला मालूम आहे ना, अजून सांगू भविष्य. तुम्हाला कधी कधी टेन्शन वाढून जाते तुमचं, कोणताही लोड जास्त घेता, पण हे बाई बरोबर पाणी मारून प्रेस करून टाकते. खोटं की खरं?
एकदम बरोबर, एकदम बरोबर.
11 रुपये द्या, एवढं भविष्य. अरे गंमत गंमत, मला पैसे नका देऊ, मी माजून जाईन ना जास्त पैसे जमा केले तर.